भिगवणमध्ये शासकीय निधीतून बांधलेले सार्वजनिक शौचालय बेकायदेशीररित्या पाडल्याने एकावर गुन्हा दाखल. इंदापूर तालुक्यातील भिगवण येथे खळबळजनक प्रकार समोर आलाय. शासनाच्या जागेवर शासकीय निधीतून बांधलेले सार्वजनिक शौचालय अज्ञात जेसीबी मशीनच्या सहाय्याने पाडल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. ही घटना 25 ऑक्टोबर रोजी रात्री सुमारे 11:30 वाजता घडली आहे. भिगवण गावच्या हद्दीतील भैरवनाथ शाळेच्या मागे सिटी सर्वे क्रमांक 805 या शासकीय जागेत उभारलेले सार्वजनिक शौचालय युनिट पाडून सुमारे 1,50,000 रुपयांचे शासकीय नुकसान केल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी भिगवण ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी दत्तात्रेय परदेशी यांनी फिर्याद दिली असून मौला इब्राहिम मुलानी आणि इतर इसमांविरुद्ध भिगवण पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आलाय. तर पुढील तपास भिगवण पोलीस करीत आहे.
25/10/25 रोजी रात्री 11:30 वाजता जीसीबीच्या सहाय्याने मौला इब्राहिम मुलानी आणि इतर 4-5 जण हे मिळून ते शौचालय पाडण्यात आलं. शासकीय जागेमध्ये शासकीय निधीतून बांधलेला शौचालय हे जवळजवळ 20 ते 25 त्या घरांसाठी उपयोगी पडणारे हे शौचालय होतं आणि शौचालय चालू होतं. मागील 2 वर्षापूर्वी त्याच्यावरती दुरुस्तीचा खर्च आपण केलेला होता आणि दुरुस्ती करून त्या लोकांच्या सोयीसाठी आपण उपलब्ध करून दिलेलं होतं. तर ते 26 तारखेला सकाळी 10 वाजता मला फोन आला स्थानिक लोकांचा की बा इथलं शौचालय कुठे गेलं. त्यावेळेस मी स्थळ पाहणी केले असता तिथलं शौचालय भुईसपाट झालेलं होतं. त्याच्यानंतर पोलिसात धाव घेतली. पोलिसांना आपल्यापाशी जे उपलब्ध कागदपत्र आहेत ती सर्व कागदपत्र पोलिसांच्या स्वाधीन करून त्या इसमावरती गुन्हा दाखल ग्रामपंचायत मार्फत केला आणि पुढील तपास ते लोढी साहेब करतात आहे आणि पुढची कारवाई आम्ही करू म्हणून सांगितले त्यांनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.